हॅलो, हाय, नमस्कार मंडळी. I hope की तुम्ही सर्वजण खूप चांगले आणि ठीक आहात. तर आज सकाळी स्वामींना नैवेद्य दाखवल्यानंतर नाश्ता पण आम्ही करून घेतला. रव्याची नाही, गव्हाची खीर केली होती थोडीशी खायला आणि नाश्ता पण आम्ही तोच केला. पण नाश्ता केल्यानंतर बरं थोड्याच वेळानंतर 12-1 12च्या दरम्यान हे साईटवरून रिटर्न आले. मग त्यांना काहीतरी खायचं होतं. खरं तर ते जेवण करून आले होते. म्हटलं जाऊ द्या, आज काय जेवणच बनवायचं नाही, पण म्हटलं काहीतरी चटपटीत खाऊ वाटतंय. म्हटलं चटपटीत बनवायचं, माझ्याकडे चीज वगैरे असं काहीच अवेलेबल नव्हतं. म्हटलं काय बनवणार काय बनवणार, तर हे बोलले थांब मी ऑर्डरच करतो. म्हटलं ऑर्डर नको करायला, मी घरीच काहीतरी बनवेन. कारण काय आहे, बाहेरचं ऑर्डर केलं की इकडच्या बाहेरच्या जे पण काही असेल ना स्नॅक्स, ते तिखट नसतं आणि त्याला अशी पाहिजे अशी टेस्ट भेटत नाही. जी आपली इंडियन आपली जी टेस्ट आहे ती मला काही भेटत नाही. म्हटलं नाही, मी चटपटीत ना थोडीसं लसूण घालून ना, लसूण तिखट घालून छान असे भजी बनवले खायला. पण शरू आम्हाला खाऊन देईल तर काही वेगळंच ना. शरूने तर आम्हाला व्यवस्थित खाऊन दिलं नाही, म्हणून बाबा त्याला घेऊन फिरत होते हे. आणि नंतर मग मी ते भजी एन्जॉय केले. सगळ्यात पहिल्यांदा त्यांना टेस्ट करायला लावले, त्यांना भजी खायला दिले आणि त्याच्यानंतर त्यांचं खाऊन झाल्यावर ते त्याला घेऊन फिरत होते, इकडं तिकडं फिरवत होते. मग मी पण भजी खायला घेतले, कारण असं आपल्याला बसून खायला घ्यायला तर भेटत नाही. आणि मी पण 2-3 दिवस झालं विचार करत होते की मला भजी खायची आहेत, भजी खायची आहेत, पण एकट्यासाठी काय बनवायचं मन होत नव्हतं. आणि आज बनवले ते फायनली, हे आल्यामुळे ते बनवायला भेटलं. आणि त्याची बघा अशी मस्ती चालू होती हे आल्यानंतर. त्याला बॅग तर खूप आवडते गाडी गाडी खेळायला. आणि आम्ही असं ठरवलं होतं की आता रात्रीच्या जेवणामध्ये कुर्मा चपाती बनवतो. खरं तर पुरी बनवतात, पण आम्हाला जास्त ते पुरी खूप ऑइली ऑइली होतं ना, मग ते कधी कधी खाऊ वाटत नाही. आणि सकाळी भजी खाल्ले होते, त्याच्यामुळे ते आम्ही नको म्हणलं. आणि आता कुर्मा बनवावात म्हटलं. आणि कुर्मा मी अगदी साध्या पद्धतीने बनवते बरं का. माझं घरगुती तिखट जे आहे ते वापरते आणि जे पण आपलं आलं लसूण कांदा पेस्ट आणि जिरा मोहरीची जिरा पावडर, धणा पावडर आणि गरम मसाला, फक्त एवढंच काय ते वापरायचं. आणि आपलं जे मी पहिलं जे दाखवलं तुम्हाला फ्लावर, वाटाणा आणि बीन्स, हे सगळं मी थोडंसं ना मीठ आणि हळद टाकून वाफवून घेतलं होतं. खरं तर असं केलं ना की खूप छान टेस्ट येते बरं का भाजीला, किंवा मिसळ जरी असेल ना तरी असं केलं तरी खूप छान टेस्ट येते भाजीला. मग मी असंच बनवलं आहे. तुम्ही म्हणत असाल हे लाल लाल भडक असं आपलं मिसळसारखं दिसत नाही, कारण मी त्याच्यामध्ये ऑइल कमी वापरले आणि मी त्याच्यामध्ये रंग येणारं तिखट नाही वापरलं, माझं नॉर्मल तिखट वापरलेलं आहे. चला तर मग आता थोडंसं बाहेर जायला निघाले, संध्याकाळची वेळ आहे. म्हटलं एक दोन गोष्टी घ्यायच्या होत्या, बघू भेटतायत का. खरं तर ह्या सगळ्या शरूच्याच गोष्टी होत्या, त्या आम्ही बाहेर घेण्यासाठी गेलो होतो. खूप दिवस झाले विचार करतो, शरूला काही खेळणं वगैरे आणलंच नव्हतं. तो त्याच त्याच खेळण्याने खेळून कंटाळा होता. आणि मुलांना गाडी वगैरे ज्या आहेत ना त्या सगळ्या रिमोटवर बोलते सॉरी, सेलवरच्या होत्या. आणि तो सेल वापरून वापरून ना खूप असं पटकन एका वीकमध्येच तो लो होतो. बघा इकडे मार्केटमध्ये गेलो तर बघतोय तर क्रिसमसचं खूप छान रोषणाई भरली होती बरं का. अगदी खूप रंगबिरंगी असं वाटत होतं.
आणि छान असं सजवलेलं होतं, कारण ख्रिसमस जवळ आलाय. म्हटलं आता ह्याला खेळण्यासाठी पण काहीतरी घेतोय, तर स्टडीसाठी पण काहीतरी घ्यावं. स्टडी म्हणत नाही आहे मी, की जस्ट असं असतं ना की त्याला पेन्सिल किंवा पेन पकडता याच्यासाठी मग आम्ही ती त्याला स्लेट घेतली होती, स्केच पेन होतं त्याच्यावर. आणि म्हटलं मला पण काहीतरी एक दोन गोष्टी हव्या होत्यात म्हणून आम्ही दुसऱ्या शॉपमध्ये गेलो, तिथं हव्या तशा भेटल्या नाहीत. मग मला एक नोटबुक हवी होती, काम होतं म्हणून ह्यांना खूप दिवस झाला सांगते त्यांच्या ऑफिसमधून घेऊन या घेऊन या, पण त्यांना ऑफिसमधून त्यांनी काही आणली नाही. शेवटी मला शॉपमधूनच त्यांनी घ्यायला लावली विकत, मग ते पण घेतली. आणि आता उद्या, आज संध्याकाळी नाही उद्या आहे त्रिपुरारी पौर्णिमा आहे, तर त्याच्यासाठी दिवे लावायचे असतात म्हणून ऐकलं मी. माझ्या मम्मीनं मला सांगितलं की दिवे लावायचे असतात खूप. खरं तर मी अगोदर लावायचे, पण त्रिपुरारी पौर्णिमा होती, कोणती तरी पौर्णिमा असायची, ती मला लक्षात यायचं नाही. मग ते पण घ्यायच्या, त्या वाती संपल्या होत्या माझ्याकडे. मग आता ते म्हटलं वाती पण घ्याव्यात आणि नोटबुक पण घ्यावी, तर इथं आम्ही नोटबुक बघ, तर आम्ही मग नोटबुक पण घेतली तिथे. माझ्याकडे एवढ्या बुक्स आहेत ना,
एवढी बस ना काही.
ते पण चालेल, ते पण चालते, पण ते बिल बुक आहे ते. हे
यायला काय गं वाटते?
वाती वेगळ्या वाटतात, पण ठीक आहे, तसे वेगळ्या दिसत, पण कापूस ना अगरबत्ती कुठल्या पण घ्या, कुठली घ्या बघ चांगली कुठली वाटते तुम्हाला.
याच आहे थोडं. ठीक आहे, अगरबत्ती. सँडल घे की.
सँडलच घ्यायची हा, पण वास धूप चांगला पाहिजे, वास त्याचा, वास चांगला असेल ती घ्या.
या वासात वास कळणार आहे का मला? तिथं उभी राहून बघ की, सगळं वास येतो तिथे.
त्यात चांगली कुठली बघायची आपणच. कितीला?
त्याला पाणी पाजलं, ह्याच्यात पाणी पाजलं.
हा, पण ते त्याच्यात ठेवावं लागतं, लगेच त्याच्यात धरायचं आणि लगेच प्यायचं नसतं, त्यात भरून ठेवायला लागतं रात्रभर, तेव्हा सकाळी पाजायचं असतं.
असं काय?
हो, मग लगेच पाणी भरलं की लगेच अर्क उतरतो का तांब्याचा? तांब्याची बॉटल घ्यायला पाहिजे, कळ का? तांबे आपण इंडियाला गेलो तांब्याची बॉटल घेऊयात.
झालं तुझं उद्या
चला शरू, झालंय का तुमचं?
तिथं मी बघतो त्याला.
<laughs> बघताय का त्याला? <laughs> कसा येत नाही ना बाबा तो तुम्हाला ऐकतोय म्हणजे तुम्ही जास्त त्याला राग राग करू नका. काय चला इकडून चला,
खाली जायचं, घरी जायचं आपल्याला बघा.
नाही राहूया की इथंच, छान वाटते अहो इकडं राहूया.
खाली जायचं चला.
<laughs> ठीक आहे.
मी काय करतो की तिथं थोडंसं.
आज सगळं शरूचच आणलंय, सगळं शरूचच काम होतं आज. जरा लांब बसा की जरा, मी नाही तर फिरून तरी बसा, फिरून तरी बसा, मला तर दाखवतं तरी.
काय?
दोघं जवळ बसलेले सोफ्याच्या, त्यामुळे दाखवायला येत नाही. झालं चालू, लांब बसा जरा सरकून तिकडं. असं ते असं वाजवायचं नाही. ते बाबा कुठं गेले काय माहिती. हे आता चाललेलं आहे शरूचं जे खेळणं आणलेलं आहे त्याचं अनबॉक्सिंग करायचं चाललंय. आता तो ते किती ठेवणार काय माहिती नाही, कारण तो सगळ्या गोष्टी एवढ्या आपटतो की ह्या टिकणं आम्हाला घेतानाच आधी डाऊट होता की टिकेल की नाही, पण म्हटलं ठीक आहे बघूयात कसा खेळतो काय खेळतो. गाड्या वगैरे तर असतातच, त्याच्यामुळे म्हटलं काहीतरी दुसरं घ्यावं यावेळेस. हां ते काढायचं. हे काय आणलंय? हे मल्ला, हे शरू काय बघ बघू.
किती किती? हे बघ इथे.
आ एवढं
हे बघ, हे बघ, अजून एक बघ, अजून एक.
थांब थांब थांब, आता ते चावून चावून ना एकच काढा.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
हे जरा मला वाटतं बरं आहे, काय नाही त्याच्या कामाचं म्हणजे ते का नाही <laughs> ते जे करतो ना बाकी ऐक बाळाच्या तोंडात नाही घालायचं, त्याने खेळायचं. हातानेच बरं आहे का? पाठीचं तर काय हलवणार मला काही कळत नाही <laughs> काय होणार आहे. आपण आपण ते पेन बिन त्याचं टोपण कुठे काय जाईल काय सांगता येत नाही. आ आ
आहा, काय वाजतंय?
कसे वाजते का दादू? ए इकडे इकडे, त्याच्यावर राग नाही. <laughs> इकडे इकडे खाली खाली आहे बघ. शरू आवडलं?
तर असं हे पियानो म्हणू शकतो आपण, ह्याला काय बोलायचं, वोकल पियानो. तर हा आम्ही शरूसाठी घेतलेला आहे आणि आम्हाला हा बसलेला आहे किती लाव, 2.2 I think आहे ना. ह्याच्यावर कुठं तर प्राइस होती, तर याच्या तिथंच प्राइस होती त्याच्यावर 2.2 रियाल, म्हणजे 500 रुपयाला म्हणू शकतो आपण बसलेला आहे आम्हाला हा. आणि ही स्लेट पण घेतलेली आहे आम्ही त्याच्यासाठी, जी ह्याची आहे मार्करची, ही आम्हाला बसलेली आहे एवढ्याला, म्हणजे 120 130 रुपये म्हणू शकतो आपण. हो हे बघ, अभ्यास अभ्यास, आता कोण करणार अभ्यास एवढा? आता बाल स्टडी करणार आता एवढं. हो हे बघ की, हा हे असंच आहे ना, काढू नाही ओढून.
हम्म.
हा बघ ह्याच्यावर द्या, ह्याच्यावर. हा आणि ले ह्याच्यावर ले, तुझ्या असं पकडायचं, थांब. हा. अहो तू डाव्या हाताने लिहितोय, डाव्या हातानेच करतोय तो. डाव्या हाताने नीट पकडायचा असतो, नीट पकडा. तसं नाही बघ, बघ असं असं. हा इरेजर आहे मला वाटतं त्याचा, आहे ना?
हम्म. पुसून बघ.
हा मग काय दाखवा की, हे दाखवा,
दिसते की.
जाते व्यवस्थित. पुसा हे थोडा, हे थोडा, हे थोडा. आम्हाला त्या पेन्सिलपेक्षा पेनपेक्षा इरेजरच आवडतो. हा तर मंडळी आजचा vlog मी इथंच एंड करते. vlog कसा वाटला हे सांगायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करूनच जावा. चला बाय.